नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत तीन अशा राशी की त्यामधून दोन राशींना या आठवड्यात डोक्याला ताप होण्याची चिन्हे आहेत, तर त्या तीनपैकी एका राशीला मात्र विवाहासाठी अत्यंत अनुकूल वातावरण आहे. या राशींची नावे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये तुमच्या राशीचे नाव जरूर टाईप करूया. चला तर जाणून घेऊया त्या तीन राशींविषयी. यापैकी प्रथम राशी, या राशीला या सप्ताहात तुमच्याजवळ कामापेक्षा बराच अतिरिक्त वेळ वाचेल, यामुळे तुम्ही आपल्या कुठल्या अशा शौकाला पूर्ण करण्यासाठी त्याचा वापर करू शकता जे तुम्ही बऱ्याच काळापासून करण्याची इच्छा ठेवत होता, जसे नाचणे, गाणे, कुठल्या यात्रेसाठी जाणे, चित्रकारी करणे इत्यादी. कारण या कार्यांना पूर्ण करण्याने ना फक्त तुम्हालाच आनंद होईल तर तुम्ही स्वतः ताजे स्वतःला ठेवू शकता. या राशीतील जातकांसाठी आर्थिकदृष्ट्या हा सप्ताह बराच चांगला राहण्याची अपेक्षा आहे, कारण तुमच्या चंद्र राशीच्या नवव्या भावात गुरुग्रहाची उपस्थिती आणि ग्रहांची दशा आणि दिशा यावेळी तुमच्यासाठी बरीच अनुकूल स्थितीमध्ये दिसत आहे. अशामध्ये तुम्ही प्रॉपर्टी किंवा जमिनीने जोडलेले काही कोर्ट कचेरीच्या गोष्टीमध्येही यश मिळवू शकता. या काळात तुम्ही आपल्या कुटुंबातील लोकांसोबत मिळून समाजाच्या हितासाठी देखील काही कार्य करू शकता आणि ज्यामुळे तुमच्या मान सन्मानात मोठी वृद्धी होईल. तसेच या काळात तुम्ही धार्मिक कार्यामध्ये सुद्धा उत्साहाने भाग घेताना दिसाल.
करिअर आणि पैशाच्या बाबतीत तुमच्या राशीतील जातकांना हा सप्ताह आपले तणाव आणि जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक चढ उतारापासून आराम मिळू शकेल, कारण तुमच्या चंद्र राशीच्या आठव्या भावात शनिग्रह उपस्थित असेल. ही वेळ तुमच्या जीवनामध्ये काही असे चांगले बदल आणि अप्रत्याशित घटना घेऊन येणार आहे, ज्याची तुम्ही बऱ्याच काळापासून वाट पाहत होता. जे विद्यार्थी त्यांच्या इच्छेनुसार चांगल्या शाळा किंवा महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्याचे स्वप्न पाहत होते, त्यांना या आठवड्यात थोडीशी निराशा हाती लागू शकते, कारण एखाद्या व्यक्तीमार्फत आपणास काही बातमी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे मन उदास होईल. मित्रांनो, या राशीचे नाव आहे कर्क राशी. उपाय म्हणून या राशीच्या लोकांनी प्रत्येक शनिवारी राहू ग्रहासाठी यज्ञ हवन शांती होम करावा. यानंतर आपण पाहणार आहोत दुसरी राशी. या राशीला हा काळ पायदुखी समस्या, मोच, गुडघेदुखी इत्यादीपासून या सप्ताहात तुम्हाला आराम मिळू शकेल. विशेष रूपात हा सप्ताह पन्नास वर्षापेक्षा अधिक आयुष्य असलेल्या जातकांसाठी विशेष उत्तम राहण्याचे योग येतील. या सप्ताहात तुमच्या चंद्र राशीच्या चौथ्या भावात गुरु विराजमान असतील आणि अशात जर तुम्ही आपल्या आर्थिक स्थितीला मजबूत करून धन प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी यशाचा मंत्र हा आहे की त्या लोकांच्या सल्ल्यावरच तुम्हाला आपले पैसे लावले पाहिजेत जे मौलिक विचार ठेवतात आणि तुमच्यापेक्षा अधिक अनुभवी असतील, तेव्हाच आपल्या पैशांना सुरक्षित करून तुम्ही नफा कमवू शकाल.
जर तुम्ही कुणावर खरे प्रेम करतात आणि त्यांच्यासोबत विवाह करण्यासाठी आपल्या प्रेमीला आपल्या घरातील लोकांसोबत भेट करण्याचा विचार करत असाल तर या सप्ताहामध्ये असे करणे तुमच्यासाठी थोडे प्रतिकूल होऊ शकते, कारण सध्या तुमच्या कुंडलीमध्ये असे योग बनत आहेत की ते घरातील कुठल्या अन्य गोष्टीचा राग तुमच्या निर्णयावर काढू शकतात आणि तुम्हाला आपले समर्थन किंवा सपोर्ट करण्यास मनाई करू शकतात. तुमच्या चंद्र राशीच्या पहिल्या भावात शनिदेव उपस्थित असेल आणि अशात या सप्ताहात तुमच्यामध्ये उत्साह कमी दिसून येईल. यामुळे तुम्ही कुठलेही काम उत्साहाने करू शकणार नाही. याचा नकारात्मक प्रभाव तुमच्या सहकर्मींना देखील चिंतित करेल आणि शंका आहे की तुमचा हा स्वभाव त्यांच्या कार्यक्षमतेच्या गतीला सुद्धा प्रभावित करेल. यापूर्वीच्या काळात आपल्याला न मिळालेल्या संधी या आठवड्यात तुम्हाला मिळतील. त्यानंतर जर आपणास आपला हरवलेला सन्मान इतरांसमोर परत आणण्याचा प्रयत्न करायचा असेल तर या आठवड्यात त्याची आवश्यकता असेल आणि यासाठी आत्ता तयारी सुरू करा आणि आवश्यक असल्यास एखाद्या चांगल्या कोचिंग क्लासमध्ये प्रवेश देखील घ्या आणि आपले ज्ञान वाढवा. मित्रांनो, या दुसऱ्या राशीचे नाव आहे कुंभ राशी. उपाय म्हणून कुंभ राशीच्या लोकांनी शनिवारी गरजू लोकांना भोजन दान करावे, म्हणजे तुमच्या अडचणी काही प्रमाणात दूर होतील. आता पाहूया तिसरी राशी. या सप्ताहात तुम्हाला आपल्या प्रेमजीवनामध्ये सकारात्मक बदल पाहायला मिळतील. थोडक्यात सांगायचे तर प्रेमाच्या बाबतीत हा काळ तुमच्यासाठी अतिशय मधुर असा काळ आहे.
तुम्ही आपल्या प्रियला जीवनसाथी बनवण्याचा विचार करू शकतात आणि यासाठी तुम्ही त्यांच्याशी चर्चाही करू शकतात आणि त्याचे तुम्हाला अत्यंत सकारात्मक उत्तर मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. म्हणजेच तुमचा विवाह होण्यास अतिशय योग्य वेळ जवळ आलेली आहे, तिचा फायदा करून घ्या. या काळात बरेच कपल मिळून पिकनिक स्पॉटवर फिरायला जाऊ शकतात. विवाहित लोकांसाठी देखील हा आठवडा खूप चांगला राहील. यावेळी तुम्ही तुमच्या सासरच्या लोकांसोबत खूप चांगले वागू शकाल. यामुळे तुमच्या जोडीदाराचा तुमच्यासोबत देखील अतिशय विनम्र असा भाव राहू शकेल.